नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपलं सोयाबीन बघू शकता मित्रांनो, सध्या तर शेंगा याच्या वाढलेल्या आहेत, पण काडी अजून हिरवी दिसत आहे, झाड अजून थोडं हिरवं आहे. आणि हे अकरा पस्तीस आहे मित्रांनो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पांढऱ्या फुलाचे वाण आपण लावले होते, दोन थैल्या लावल्या होत्या मित्रांनो. आणि हे बघू शकता, हे आहे हुतुतू, बुस्टर कंपनीचे हुतुतू. तुम्हाला शेंगा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, दोन्ही वाणाचा कालावधी बरोबरच होता. म्हणजे हे जे वाण बघत आहेत तुम्ही, हे हुतुतू आहे बुस्टरचं, जे की पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येते. आणि हे अकरा पस्तीस आहे मित्रांनो, आर व्ही एस एम अकरा पस्तीस. याचा कालावधी पण मित्रांनो नव्वद ते पंच्याण्णव दिवस आहे, परंतु याचे शेंगा वाढलेल्या आहे मित्रांनो. प याच्या पानं पानं आणि काडी हे अजूनही हिरवीच दिसत आहे. तर हा थोडा प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. आता आपलं म्हणजे दोन बॅग वेगवेगळ्या लावल्या होत्या आपण, तर एक बॅग आपली अशी वाढलेली आहे. आणखी शेंगा शेंगा फुटत नाही आहे, चांबटच आहे, परंतु एक बॅग आपली अशी दिसत आहे, एक आपलं पूर्ण तास हिरवं आणि दुसरं आपण बघू शकता पूर्ण वाढलं आहे. तर इथे आता सोयाबीन कापणीसाठी आपल्याला सोंगासाठी थोडा त्रास त्रास नाही म्हणता येईल, परंतु याला आता वाढू द्यावं लागेल, नाहीतर आपण एखादा तणनाशकचा फवारा, सिलेक्टिव्ह तणनाशक पेंडामिथिलिन फवारून सोयाबीन आपण कापणी करून घेऊ. परंतु या व्हिडिओचं हेच सांगायचं होतं मित्रांनो की का कंपनीने कालावधी सेम दिलेला आहे, परंतु हा वेगवेगळा आला आहे. म्हणजे हे जे बघत आहे हिरवा, अं, हे ते आपलं हुतुतूपेक्षा कमी कालावधीचं आहे, तरी पण अजूनही हिरवं आहे. आपली पेरणी सव्वीस जूनची आहे. तर सव्वीस जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तीन महिने झाले. सप्टेंबरमध्ये सव्वीस तारखेला म्हणजे नव्वद दिवस. आणि आजची तारीख आपली आहे आठ ऑक्टोंबर. तर आठ आणि चार बारा, जवळपास एकशे एकशे दोन ते तीन दिवस होत आहे मित्रांनो. परंतु शेंगा याच्या वाढलेल्या आहे, परंतु झाड आपलं आणखी हिरवंच आहे. तर बघू आपण मित्रांनो यावर आता काय उपाययोजना करायच्या तर. पण <clears throat> यातून हेच सांगायचं आहे की क्षेत्र कमी असेल तर वेगवेगळ्या दोन व्हेरायटी लावायची काही आवश्यकता नाही असं मला आता वाटते. यावरून आता हा अनुभव आलेला आहे. तसा प्रॉब्लेम काही आहे नाही, परंतु आता हेच की कापणी करायला थोडं मागे पुढं बघावं लागेल, कारण की हे जेव्हा जोपर्यंत कापणी कापायला येईल तोपर्यंत तिकडचं आपलं फुटू शकते. म्हणून मग हे याची काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो. समोर चालून आपण यावर काम करूच. या या व्हिडिओमध्ये याच हेच सांगायचं होतं. धन्यवाद.